राहाता शनिचौक मित्रमंडळ राहाता आयोजित भव्य श्री गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून दररोज विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्यात आज सकाळी पहिली ते दहावीपर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यात अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यावेळी पहिली ते चौथी गटातील मुलांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. आज संध्याकाळी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस, सन्मानचिन्ह व ट्रॉफी देण्यात येणार आहे, असे रणजित बोठे यांनी सांगितले आहे. तसेच यावर्षी डीजे मुक्त, गुलालमुक्त गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे, असे अनिल बोठे यांनी सांगितले. यावेळी प्रशांत गायकवाडसह असंख्य पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
काय सांगशील, काय आनंद आहे तुझ्या मनामध्ये? आणि
आम्ही उत्स्फूर्तपणाने इथे जमलो. आम्हाला त्यांनी ड्रॉइंग पेपर दिला, त्यासाठी त्यांचे आभार मानतो आणि ते त्यांनी इथं बक्षीस वितरण करणार आहे, त्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि शनिचौक मित्रमंडळ हे अतिशय मोठं असं त्यांचं मंडळ आहे. त्यांनी हा कार्यक्रम इथे ठेवला, आम्हाला बोलवलं, चित्र स्पर्धा घेतली, त्यांच्याबद्दल त्यांच्या वैभव संजय आग्ने, वैभव संजय आग्ने.
माझे नाव आलेली आहे. माझं नाव पवार साई
विविध शालेय उपयोगी या ठिकाणी उपक्रम राबवलेले आहेत, सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबवलेले आहेत, काय सांगाल?
निश्चितच या श्री गणेश उत्सवास शनिचौक मित्र मंडळ या मंडळास आम्हाला आज 3 वर्ष झालेले आहे आणि सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करणार आहोत. पण यावर्षी आम्ही एक नवीन संकल्प या मंडळाच्या माध्यमातून केला होता की डीजे मुक्त गणपती, गुलाल मुक्त गणपती व फटाके मुक्त गणपती हे आम्ही 3 संकल्प यावर्षीपासून केलेले आहे आणि समाजाला उपयोगी होतील त्या माध्यमातून असे आम्ही नवीन नवीन उपक्रम प्रत्येक वर्षी करणार आहोत. त्या माध्यमातून यावर्षी आम्ही चित्रकला स्पर्धा म्हणा किंवा रक्तदान शिबिर, आपलं वृक्षारोपण शिबिर असे विविध उपक्रम आम्ही राबवलेले आहे. व यापुढे मंडळाच्या माध्यमातून आम्ही असं सामाजिक काम करणार आहोत.
सर्वांच्या सहकार्याने आज आम्ही चित्रकला स्पर्धेचा भव्य या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली होती. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद समस्त राहतेकरांनी व परिसरातील जे विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. साधारणतः 250च्या आसपास मुलं या ठिकाणी सहभागी झाले. सकाळी 9 वाजल्यापासून ती स्पर्धा चालू होती. आता स्पर्धा संपलेली आहे जवळजवळ. त्या स्पर्धेचा निकाल आज संध्याकाळी मान्यवरांच्या हस्ते त्यांना आम्ही ट्रॉफी, त्यांचं प्रमाणपत्र व शाल श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करणार आहोत व त्यामुळे भविष्यामध्ये मुलांना उत्तेजन मिळणार आहे व हा सामाजिक उपक्रम प्रत्येक मंडळाने राबवला पाहिजे. डीजेपेक्षा असे विविध उपक्रम जर राबवले तर यामध्ये समाज सुधारण्यास निश्चित मदत होईल.
तीन गटामध्ये आज या चित्रकला स्पर्धेमध्ये शनिचौक मित्रमंडळाच्या वतीने आयोजित ही तीन गटामध्ये विभागीकरण करून ही चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये अ गट, बालगट, ब गट, लहान गट आणि क गट, मोठा गट अशा तीन गटात वर्गीकरण करण्यात आले. यामध्ये आज जवळजवळ 200 ते 250 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी शालेय विद्यार्थी उपस्थित त्या सर्वांचे शनिचौक मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करतो. तसेच त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आज आपण या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली होती आणि त्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी लहान मुलांचा होत आहे. यामुळे खरंच आज या ठिकाणी आनंद होत आहे. तसेच आज सायंकाळी आज जे स्पर्धकांनी चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्यांना तीन गटामध्ये पहिला, दुसरा, तिसरा म्हणजे प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा क्रमांकाची आपण निवड करून त्यांना सन्मान चिन्ह, ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देणार आहोत. तसेच सहभागाबद्दल उत्तेजनार्थ सहभागी म्हणून त्यांना प्रशस्तीपत्रक प्रदान करणार आहोत. आणि आज या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा उपस्थित असणाऱ्या सर्वच विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, श्री गणेश भक्त, त्याच पद्धतीने मंडळाचे सर्व सदस्य, कमिटी मेंबर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचे मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.